हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी Nita More, Nita more YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत. पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचे मनपूर्वक स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. तर हा आहे व्हिडिओ सामान नेल्यानंतरच्या दुसऱ्या टायमिंगचा, म्हणजेच जे लास्टचं जे मोठे सामान जे होतं, जसं की कपाट झालं, दोन बेड होते आमचे, सोफा कम बेड आणि एक सिंगल बेड आहे, तसंच रॅक, हे सगळं मोठं सामान जसं फ्रीज वगैरे, वॉशिंग मशीन, सगळं हे दुसऱ्या टायमिंगला आणलं. पहिल्या टायमिंगला सगळं किचनचं सामान वगैरे किंवा कपड्यांचे गट्टे वगैरे होते ते आणून इथे ठेवलेले आहेत ह्या पार्किंगला. आणि इथे हेमंतला ठेवलं होतं आम्ही आणि हेमंत इथेच होता. आणि त्यानंतर दुसरी खेप घेऊन आलेत मिस्टर आणि मग ते वरती सामान चढवत आहेत समजा बऱ्यापैकी. आणि हे आता इथे सामान आहे, बारीक चिरीक सामान सगळं आता आम्हाला हातानेच न्यावं लागणार आहे वरती, कारण हे इथनं थोडंफार कामाचं पण जरा वेगळं आहे. नवीन काम असल्यामुळं इथं प्रॉपरली जागा नाही आहे, सामान नेण्यासाठी पण एवढं व्यवस्थित वाटत नव्हतं, पण तरी न्यावं लागलं. आणि आत्ता म्हणलं तर आपलं जे समजा पार्किंग जे आहे ते पूर्णपणे क्लीन वगैरे झालेलं आहे, छान प्रकारे टाईल वगैरे काम झालेलं आहे. जसं की तुम्ही बघू शकता तिकडं लाईटचं पण काम बाकी होतं. आपण जेव्हा रूम घेतली तेव्हा आपण रूम घेतली आणि त्यानंतर आपण लगेचच गावाला गेलो 8 दिवसासाठी. तर इथे तुम्ही छोटा पपी बघू शकता, छान इथे खूप सारे पपी होते, तर त्याला शूट केलेलं आहे बऱ्यापैकी. चला आता आपण जाऊया आपल्या रूममध्ये, म्हणजेच आपल्या 1 BHK फ्लॅटमध्ये. तर हा आहे तो फ्लॅट जो नवीनच काम आहे सगळं. आणि ही रूम क्लिअर करून दिली होती आम्हाला, जे की बेडरूम आहे ती. त्या बेडरूममध्ये आम्ही सर्व सामान भरून गावाला गेलो होतो 8 दिवस. मग तिकडनं 8 दिवसानंतर आल्यानंतर परत मी मम्मीकडे 2 दिवस थांबले, का तर इथे पाण्याचं म्हणजे काम चालूच होतं त्यांचं. बाहेरचं वातावरण दाखवण्यात आलेलं आहे तुम्हाला, इथे बघू शकताय खूप छान असं निसर्गरम्य वातावरण आहे. पूर्णपणे शेती आहे ती आणि 2 साईडला शेती आहे, एक साईडला ऊसाची शेती आहे, जसं की बाल्कनीच्या साईडला बघितलं तर. आणि मग बेडरूमचा वगैरे लुक असा आहे, म्हणजे बऱ्यापैकी. आताच जेव्हा सामान सगळं लागेल तेव्हा क्लिअर कट दिसेल तुम्हाला. तर इथे तिसऱ्या दिवशी मी आल्यानंतर मग आम्ही कामाला सुरुवात केली. तर जसं मी मम्मीकडनं येताना डबा करून आणला होता, जसं वरण आणि चपाती आणि भात, चपाती भात एवढं आणलं होतं करून. आणि वरणाला आता इथे मी तडका देते. आणि मिस्टर मोरे तिथे तुम्हाला दिसले तर ते म्हणले मला तुला फ्रीज क्लिअर करून देतो, म्हणजे तुला सामान वगैरे ठेवायला बरं पडेल. तर ते काच वगैरे घासत होते. आणि मग मी म्हटलं सगळं जेवण खाऊन करून घेतलं आम्ही. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर मी माझ्या कामाला लागले. बऱ्यापैकी व्हिडिओ असा आम्ही तुटक तुटक म्हणजे जे मुद्द्याचे प्रॉब्लेम विषय आहेत तेच दाखवत आहे, तर याला मान्य करा असं मी म्हणेन. तर तुम्ही बघू शकता इथे मी सर्व डबे वगैरे घासून ठेवले. तर त्यामध्ये जसं की उन्हाळी वाळवण गावाकडनं येताना आमच्या सासूबाईंनी आणि मावस सासूबाईंनी दिलं होतं ते काढत आहे. जसं माझ्या मम्मीनी पण येताना ही शेवया आहेत, गहू आणि रव्याच्या मिक्स शेवया आहेत ज्या मशीनवरनं करून घेतल्यात मम्मीनी, तर त्या आणल्यात मी. का तर मॅगी आम्ही खात नाही आणि मी मॅगी नको म्हणतात त्यामुळं आम्ही खातच नाही मेन म्हणजे. तर मला शेवया पहिल्यापासून आवडतात, लहानपणापासून गोड वगैरे.
त्या पण छान लागतात, तसेच तिखट पण छान लागतात. जसे पोहे वगैरे करतो आपण तशा टाईपमध्ये, किंवा मॅगी जसं करतो मॅगी मसाला टाकून पण करू शकता अशा टाईपमध्ये. तर हे आहेत शेवया, ह्या आहेत कुरड्या ज्या गव्हाच्या चिकाच्या बनवतात, त्या खूप छोट्या छोट्या गुलाबाच्या फुला एवढ्याच आहेत. ह्या मी तुम्हाला एक दिवस दाखवेल आता सणाला वगैरे. तर इथे मी भरत आहे आता. तर ह्या आहेत पापड्या ज्या तांदळाच्या आणि रव्याच्या आहेत, त्या मावस सासूबाईंनी दिलेल्या आहेत आम्हाला. तर त्या त्यांच्याकडे पण गेलो होतो आम्ही, तिकडून पण भेट वगैरे होऊन आलो तर. आणि त्या भरून ठेवते सर्व. म्हणलं इथे आता सामान आधी भरून घेते, म्हणजे कसं बाकी काम करण्याच्या आधी धूळ वगैरे जास्त करण्याच्या आधी हे साफ वगैरे केलेलं बरं. म्हणजे बऱ्यापैकी त्या लोकांनी साफ करून दिलं होतं. नवीनच कंस्ट्रक्शन असल्यामुळं धूळ जरा जास्तच वाटते, तर प्रॉपर असं पुसून घेतल्याशिवाय मन भरणार नाही किंवा चांगलं असं झाडून वगैरे काढल्याशिवाय मनाला शांती भेटणार नाही. तरी मी ही रूम पूर्ण पुसली होती, सामान इकडचं तिकडे सरकून सरकून, आणि नंतर मग हे भरायला वगैरे काढलं. तरी तुम्ही आता इथे मी आणलेलं आहे तांदळाची गोणी, जी गावावरून येताना आम्ही आणले घरूनच. आणि तांदूळ आणि थोड्याफार लाल मिरच्या आणल्या होत्या मी, ज्या छान लागतात अशा तळून वगैरे खायला, म्हणून त्या लाल मिरच्या आहेत. आणि हे आहेत तांदूळ, राशनचे तांदूळ आहेत पण खूप छान तांदूळ असतात म्हणून आणते मी. आणि यावेळेस जरासे तांदूळ मला त्यामध्ये काहीतरी असे जाडसर तांदूळ दिसतात, जसे नकली तांदूळ बनवतात तशा टाईपमध्ये, तर मी ते पण शूट केलेलं आहे, ते दाखवेल मी तुम्हाला दुसऱ्या कोण्या व्हिडिओमध्ये. तर ते नक्की काय आहे ते मला सांगाल. तर इथे बघा आता हे मी किचन घासून घेते, का तर गॅस लावल्याशिवाय चहा वगैरे प्यायची मजा येत नाही मला. त्या इलेक्ट्रिक शेगडीवरचा चहा एवढा आवडतच नाही, जोवरती गॅसवरती चांगला कतकत उघडत नाही तोवरती बरा लागत नाही. तर गॅस वगैरे मी ते सगळं क्लीन करत होते. आणि त्यानंतर इकडे हा आहे सोफा कम बेड, आता याला साफ करायचं आहे, खूपच कचरा यामध्ये अडकतोय, धूळ कशी जाते तेच कळत नाही यामध्ये. तर बऱ्यापैकी पुसून घ्यायचा विचार चालला होता माझा. तर मी आधी याला पोछाने वगैरे पुसण्याचा प्रयत्न खूप करत होते, पण ते काही निघत नव्हतं. मग शेवटी काय केलं, धरलं आणि पाणीच टाकलं, डायरेक्टली पाणी टाकून पुसलं. हे मी पोछाने पुसण्याचा व्हिडिओ आहे, पण आता हे पुसूनसुद्धा निघत नव्हतं आणि घर पण नवीन असल्यामुळं म्हटलं पाणी टाकल्याशिवाय पूर्णपणे क्लीनच होणार नाही हे हॉल वगैरे पण. तर त्यानंतर मी हे पूर्ण पुसून घेतलं आहे आणि तिथून पुढं तुम्ही याचा लुक बघू शकता.
तर इकडून इकडे आता मी हे पूर्ण पुसत नेलं होतं बाहेरपर्यंत, का तर नवीन कोणी अजून आलेलं नव्हतं बिल्डिंगला राहायला आणि आपल्या रूमसमोर घाण असलेलं बरं वाटत नाही, त्यामुळं मी बऱ्याचपैकी बरं पोर्च पुसून घेतलं आहे हे ग्रिलपासनं तिकडे. आणि त्यानंतर घरातलं पण पुसलं, हे पाणी टाकलं होतं त्यामुळं जरा जास्तच ओलं झालेलं होतं. <laughs> तर मग पुसून काढलं सगळं पाणी वगैरे. तर ईशान बघा खूप उड्या मारायला लागला, त्याला मनाला शांती भेटली का इकडे तिकडे पडायला भेटते. आणि जागा खूप स्पेसेस आहे मस्त मुलांना खेळायला वगैरे जर म्हणलं तर तिथे गाडी पण चालवू शकतात ते पुढच्या पोर्चमध्ये, एवढी जागा आहे. आणि छान असं गाडी वगैरे खेळायला त्यांना जागा पुरते इथं. आणि इथे मी आता हे पूर्ण आणखीन परत पुसून घेते आहे एकदा, का तर पाणी पण सुकलं पाहिजे, मुलं उड्या मारायला लागले त्यामुळं म्हणलं पडला बिडला तर बसायला लागेल, म्हणून मी पटकन हे पाणी वगैरे पूर्ण पुसून घेतलं. आणि आजच मला पटकन देवाला वगैरे पाणी वगैरे <laughs> घालायचे, का तर घरात देवाची पूजा वगैरे केल्याशिवाय जर बरं वाटत नाही. तर म्हणलं हे पटपट काम आवरायचे. आणि कपडे वगैरे जे आहेत ते सगळे मी निरमात भिजत घालून ठेवले. आणि त्या साईडला जे दिसत आहेत ते सर्व पाय पुसण्या वगैरे आहेत ज्या एवढ्या मोठ्या निघाल्यात धुवायला. आणि त्यानंतर इथे हेमंत म्हणला मी मावशी तुला हे घासून देतो रॅक, आणि तू बघ तुला पटली तर ठेव, मी नाही तर परत घासून देईल, तू घास परत तुला वाटलं तर. मग ते असं करून हेमंतनी घासली, त्याने आवरलं त्याचं. आणि इथून इकडे बघा हे सर्व पुसून वगैरे झाल्यानंतर असं क्लीन दिसत होतं. त्या पहिले खूपच बरं नव्हतं वाटत हे एवढं <laughs> असंच म्हणावं आता. तर ईशान बघा पुढं बरं इतके सारे कपडे धुवायला निघालेले आहेत, वॉशिंग मशीनवर कपडे दिसत असतील तुम्हाला, तर ते कपडे धुवायचेच आहेत. बरेच कपडे असे कसं धूळ वगैरे पडतेच किती म्हटलं तरी, तर ते कपडे धुवायचे. तिथून पुढं मी माझं काम आवरलं, आंघोळ वगैरे करून घेतली. आणि मग नवीन कंस्ट्रक्शन असल्यामुळं आमची आई सांगते का कुठल्याही याच्यात सत्यनारायण मेन करणं गरजेचं असतं, पण त्यांनी काय माहिती केलं नाही केलं, मालकाचं मालकाला माहिती, पण मी नाही केलं अजून, मला करायचं आहे. तर मी आपलं साधंच आपलं हळदी कुंकू वगैरे सर्व दारांना वगैरे लावून आमच्या इकडे मम्मीने सांगितलं तसं प्रकारे मी जरा पूजा केली, का तर नवीन घरात नवीन वास्तू तसं राहू नये असं म्हणतात. तर मी अशी पूजा केली. तर मला आता एक दिवस सत्यनारायण करायचं आहे, एखाद्या पौर्णिमेला वगैरे करेल मी. तर इथून पुढं मी देवपूजा सगळं आवरून घेतलं आणि आता नंतर शूटिंगमध्ये तुम्हाला दाखवते, का तर पसारच खूप होत होता. आवरता आवरता <laughs> मला म्हणजे असं वाटत होतं किती राडा दिसतोय, म्हणून मी असं पूजा वगैरे करून घेतल्यावरती हा व्हिडिओ एक घेतला आणि मन प्रसन्न वाटायला लागलं. आजच्या पुरतं एवढंच काम बस झालं आहे. खूप लावताना असं रूम चेंज केल्यानंतर खूप काम पुरतं आहे, कितीही करा तुम्ही संपत नाही काम, अशी कंडिशन होती. तर इथे तुळशी आहे, तुळशीजवळ पण दिवा लावला. आता असं म्हणाल का डंबीजवरती ठेवली, तर आता ॲडजस्टमेंट थोडीफार करायची आहे, जशी जागा आहे तसे तशा ठिकाणी आपल्याला त्या गोष्टी करायच्या आहेत. आणि ह्यामुळं इकडचं वातावरण पण खूपच भारी आहे, जे वातावरण आहे ते सगळ्यात भारी वाटतंय. चला तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपण परत भेटूया. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ती कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद, thank you, bye bye.